नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर, आवक आली 415 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण 4100 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली 2730 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4256 रुपये, सर्वसाधारण दर 4153 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली 647 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4353 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आली 31 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये.